सर नमस्ते.
सर नमस्कार. बोला बोला, काय म्हणताय?
एक्सक्लुझिव्हली ज्या बातम्या पाहतोय ना तुमच्या मी, म्हणजे म्हणजे मी सांगू शकत नाही की तुम्ही काय असे वेगळे मुद्दे मांडता की मी शब्दात व्यक्त होऊ शकत नाही, एवढे चांगले मुद्दे मांडताय तुम्ही.
साहेबा तेच आप आपला पत्रकारितेचा तोच अधिकार आहे. <chuckles> बाकी रस्त्याला खड्डे पडले.
खतरनाक खतरनाक म्हणजे मांडणी अतिशय सुंदर चालू आहे सर. मी मी आवर्जून एक कॅपिटल टी व्हीचे मनीष कुमार जे माझे मित्र आहेत खूप जुने, दिल्लीला असतात ते, कॅपिटल टी व्ही सर्च केला करा केलं की तुमच्या लक्षात येईल त्यांचे पॉडकास्ट आणि हे रिपोर्ट्स चांगले सटीक रिपोर्ट्स असतात पॉलिटिकल.
अच्छा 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 हां. ओके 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 हां. हां हां.
आणि तुमचं सध्या दोनच बघतोय, टी व्ही नाईन पण बंद बंद केलं, कंटाळा आला टी व्ही नाईन बघून.
बरोबर.
<laughs>
नाही नाही, साहजिक आहे ना साहेब. कसं आहे ॲक्च्युली ना,
वेगळं काय आहे सर, वेगळं काहीतरी बघायला भेटलं ना माणूस इंटरेस्ट घेतो सर.
वेगळं हां ॲक्च्युली काय झालं की बघा काल जे झालंय बरं का, वारंवार याच्यामध्ये जे चाललंय ते कुठली टी व्ही दाखवत नाही.
हां
आपल्याला पडद्यामागची काय स्टोरी आहे, कोण कोणाला संपव संपवतंय, कोण कोणाला हे करतंय, घोटाळा का बाहेर पडतायत.
हां
आपला रिपोर्ट कसा आहे एक्झॅक्टली फक्त महाराष्ट्रावरती फोकस करून आपण रिपोर्ट करतोय.
हो सर हो सर.
हो, त्याच्यामुळे की नाही ते काय होतं की आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बघा तुम्हाला सांगतोय, राजकारणातला आतला किडा जो आहे ना कुणाच्या बापाला माहिती नाही आहे. एकना एकनाथ शिंदेच्या ठाण्यामध्ये यांचे जनता दरबार घेऊन बरं का, काल आता रवींद्र चव्हाण त्या ठिकाणी गेले, म्हणजे एकनाथ शिंदेला संपवायचं चाललं.
नाही माहिती सर, नाही माहिती. गणेश नाईक. हम्म.
दुसरी गोष्ट, पुण्यामध्ये कुणाचं जास्त वर्चस्व आहे ते अजित पवारांचं. तर तिकडे अजित पवारांना संपवण्यासाठी ते घोटाळा बाहेर काढला, कुणी काढला तुम्हाला माहिती आहे.
हम्म. हो हो
बरं, ते कोणाचा व्यक्ती आहे ते तुम्हाला माहिती आहे. ओके, एवढा छिट्टा छिट्टा माहिती जेव्हा भेटते ते का भेटतं?
बरोबर. हो
कारण तशातली गोष्ट आहे. कारण बीजेपी कुणाला तरी सोबत घेते आणि घेतल्यानंतर पुन्हा बदनाम करते, असं आदित्य ठाकरेचं काल परवाचं हे टाकलं होतं स्टेटमेंट.
हो हो स्टेटमेंट आहे, स्टेटमेंट आहे.
हां, त्याच्यातला प्रकार आहे.
हो हो हो
त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी बोलणं गरजेचं आहे ना.
नाही बोलणं गरजेचं आहे. नाही खरं आहे, खरंच.
फक्त एकच माझा उद्देश काय माहिती का, आपण इतर युट्यूब चॅनलसारखं काम नाही करायचंय.
नाही नाही नाही.
फक्त एखाद्या विषयावरती स्पेशल रिपोर्ट करून आहे ना, लोकांना जे माहिती नाही ते दाखवायचं आहे.
हो हो हो
तसं काहीतरी केलं ना वेल अँड गुड. म्हणजे
रेग्युलर बातम्या सर कोणी बघतो हो. सकाळी उठले की हे मेलं ते मेलं.
अहो त्या बातम्यांना काही व्हॅल्यू नाही साहेब. यांनी यांनी झेंडा लावला, त्या पक्षात गेला, इकडे गेला, तिकडे, त्या बातम्या मी आयुष्यामध्ये त्या बातम्या मी कधी करतही नाही, ते टाकतही नाही बरं का. एक तुम्ही एक एक गोष्ट अशी करा की आता जगामध्ये आता बघा काल परवा ते वसईमध्ये जे प्रकरण झालंय बरं का, त्याच्यामध्ये एक वाक्य मी जे टाकलंय ना ते मला मनाला भावलं की यार मुलं एवढी तिला शंभर उठबशा काढायला लावल्या त्या मुलीला, अरे काय शंभर उठबशा काढून तिला काय नोकरी भेटणार आहे का?
बरोबर. हो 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 हो
शाश्वती काहीच नाही ना. जर एवढी तुम्ही पनिशमेंट देता आणि त्या मुलीचा मृत्यू झालाय, हृदयाला भिडणारी गोष्ट आहे ती बरं का.
काहीच नाही. हो हो सर हो सर हो सर हो
अरे ह्या फिलिंग्स जे असतात ना जन जनतेच्या, त्यांना असं वाटतं की कुणीतरी आपल्याबद्दल बोलावं आणि ते बोलण्याचं काम हे आपलं आहे.
सर. तुमचे प्रोग्राम माझे मोठे बंधू जे आहेत, आता पुण्याला तुम्ही आलात ती भेट घालून देईल, किंवा मुंबईला ते असतात कंटिन्यू.
अच्छा अच्छा. हां हां हां. हो हो. अच्छा अच्छा हां.
प्रेस काउन्सिलचे जॉईंट सेक्रेटरी आहेत, महाराष्ट्राचे ब्युरो चीफ आहेत न्यूज इंडियाचे, आणि दैनिक भास्कर म्हणजे सिनियरिटी खूप सिनियर सर.
अच्छा अच्छा. ओके ओके. क्या बात है, क्या बात है. हां.
ते तुमचा रिपोर्ट पाहतात सर, मी रेग्युलर पाठवतो त्यांना.
नाही चांगलं चांगलं आहे. आपण भेटूयात एकदा आल्यावरती. एकदा येऊन जा तुम्ही कधी आला तर.
येतो सर मी. हां चालेल.
Yes yes sir. Thank you sir, thank you.
Yes sir, okay okay sir, bye.